नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आहे. महिलांसाठी खूप मोठी सूचना आहे. या ठिकाणी पहा, अपात्र महिलांसंदर्भात मोठी अपडेट आपण पाहणार आहोत व्हिडिओमुळे मध्ये, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर जर नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या नवनवीन अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. महिलांचे पैसे जे आहेत ते बंद, यादीमध्ये तुमचं नाव, या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे. अपात्र महिलांची पोर्टलवर यादी, लाखो महिला अपात्र ठरत आहेत. या अगोदर जरी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले असतील, 5 हप्ते तुम्हाला मिळाले असतील, पण आत्ता पैसे मिळणार नाहीत. पोर्टलवर अपात्र महिलांची यादी, लाडक्या बहिणींसाठी धक्कादायक बातमी आहे. या अगोदर पैसे आले असतील पण इथून पुढे पैसे येणार नाहीत. यामध्ये लाखो महिला ठरलेल्या आहेत अपात्र. अपात्र होण्याचं नेमकं कारण काय आहे, कशामुळे तुम्ही अपात्र ठरलेला आहेत, हेही आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. इथून पुढे 5 वर्ष पैसे तुम्हाला मिळणार आहेत की नाही हेही या व्हिडिओच्या शेवटी तुमचं क्लिअर होऊन जाणार आहे, त्यामुळे पूर्ण पहा. तर पहा, लाडक्या बहिणींच्या अर्जाची पुन्हा पडताळणी सुरू, पडताळणी कराच या ठिकाणी अशा प्रकारची मागणी आहे. लाडक्या बहिणींचे अर्ज पुन्हा चेक होत आहेत. या ठिकाणी पहा, या संदर्भात पुढे सविस्तर माहिती आहे. सरकारी तिजोरीची अवस्था आता तोळामासा असताना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाराजी नको म्हणून कोणतीही खातरजमा न करता अर्ज करणाऱ्या प्रत्येक महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला. या ठिकाणी पहा, जसं मी अगोदरच म्हटलेलं आहे, 5 हप्ते जरी तुम्हाला आले असतील पण इथून पुढे पैसे येणार नाहीत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आलेली होती आणि महिलांना नाराज करायचं नव्हतं सरकारला, आणि महिलांना नाराज करायचं नसल्यामुळे सरसकट ज्या महिलांनी अर्ज भरलेला आहे त्या सर्व महिलांना पैसे आलेले आहेत. सरकारी तिजोरीमध्ये एकूण किती रक्कम आहे, किती शिल्लक आहे या संदर्भात कुठलीही खातरजमा न करता अर्ज करणाऱ्या प्रत्येक महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ सरकारने दिला खरा, पण मात्र आता मोठा ट्विस्ट या योजनेमध्ये आलेला आहे. आता त्यांच्या पात्रतेची पडताळणी झालीच पाहिजे. या अगोदर तुम्हाला माहीतच असेल, लाडकी बहीण योजनेच्या पात्रतेचे निकष अगदी बेसिक होते. 2.5 लाखाच्या आतील उत्पन्न असावं, आधार DBT link असावं, तुमच्या घरामध्ये कुणी नोकरदार, सरकारी नोकरदार व्यक्ती नसावा. तर त्याचबरोबर अगोदर या ठिकाणी फोर व्हीलरची देखील अट होती. अशा काही बेसिक बेसिक अटी होत्या, ज्या अटींचं पालन तुम्ही केलं तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत होते. पण सरसकट महिलांनी फॉर्म भरले आणि सरसकट महिलांना पैसे देखील आले.
या ठिकाणी पहा, अलीकडच्या काळात जनतेच्या पैशाच्या जीवावर कल्याणकारी योजना राबवण्याकडे बहुतेक राज्य सरकारचा कल दिसतो. पुरोगामी महाराष्ट्र असे म्हणण्याच्या प्रघात आहे म्हणून देखील त्यास अपवाद ठरत नाही. दुपारस्थ वाटणारी विजयश्री गळ्यात पडलेली असल्याने लाडकी बहीण योजनेला हात लावण्याचे धाडस सरकार करणार नाही. परंतु राज्याला आर्थिक डबघाईत लोटणाऱ्या या योजनेच्या लाभार्थ्यांची पुनर्पडताळणी अत्यंत आवश्यक आहे हे नाकारता येणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की या योजनेच्या लाभार्थ्यांची पुनर्पडताळणी अत्यंत आवश्यक आहे. ladki bahin yojana जाहीर केली. या योजनेचे लाभार्थी होण्यासाठी अर्ज करेल तो पात्र हा एकमेव निकष होता असं आपण परिणामी म्हणू शकतो. श्रीमंत बहिणीही या योजनेच्या लाभार्थी ठरलेल्या. आजवर या योजनेअंतर्गत वितरित करण्यात आलेली रक्कम श्रीमंत बहिणीच्या खात्यात जमा झालेली आहे. पडताळणी न झाल्यास ती यापुढेही जमा होत राहील. त्याचबरोबर ग्रामीण भागात महिलांना आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांसाठी दरमहा 1,500 रुपयांची रक्कम ही निश्चितपणे खर्चाचा भार हलका करणारी आहे. त्यामुळे त्यावर अपेक्षा घेण्यात अर्थ नाही. त्यावर या ठिकाणी पहा, परंतु योजनेचा लाभ जो आहे तो गरजू महिलांनाच मिळाला पाहिजे. तर निश्चितपणे खर्चाचा भार हलका करणारी योजना आहे. त्यामुळे या योजनेवर आक्षेप घेणे तर आक्षेप घेण्याचा या ठिकाणी अर्थ नाही. आक्षेप घेणं व्यर्थ ठरणार आहे. लाडक्या बहिणींच्या ज्या दुर्बल कुटुंबातील आर्थिकदृष्ट्या ज्यांची परिस्थिती दुर्बल आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी नक्कीच या ठिकाणी ही 1,500ची मदत जी आहे ती खूप फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे नक्कीच या योजनेवर आक्षेप घेता कामा नये, परंतु या योजनेचा लाभ गरजू महिलांनाच मिळायला हवा. पण बऱ्याच अशा महिला आहेत ज्यांनी या अगोदर पैसे घेतलेले आहेत, त्या योजनेसाठी पात्र नव्हत्या, तरी पण पुनरावृत्ती होताना दिसते. बँक खात्यातील काही अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अगदी ज्यांचे सोन्याचे दुकान आहे आणि जे धान्य व्यापारी आहेत, सरकारी नोकरीत आहेत, त्यांच्याकडे 8-10 लाखाच्या कार आहेत, स्वतःची लाखोची घरे आहेत. म्हणजेच या ठिकाणी पहा, जे आर्थिक सुस्थितीत आहेत अशा व्यक्तींना पत्नी व मुलींच्या खात्यातही लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत. हे आहे लाडकी बहीण योजनेचं वास्तव. पहा, ज्यांचं सोन्याचं दुकान आहे, 8-10 लाखाच्या ज्या कार वापरत आहेत, व्यापारी आहेत, अशा महिलांनी देखील त्यांचा तर फॉर्म भरलाच, पण त्यांच्या मुलींचा देखील फॉर्म भरलेला आहे आणि विशेष म्हणजे त्यांच्या अकाउंटमध्येही पैसे जमा झालेले आहेत. नक्कीच हे खूप धक्कादायक माहिती आहे.
लाडकी बहीण ही योजना लाभदायक आहे आणि दिलासादायक आहे यावर दुमत नाही, परंतु यामुळे या योजनेचे स्वागत झालेले असले तरी पण परंतु योजना राबवताना तिचा लाभ हा खऱ्या आणि गरजू लाभार्थ्यांनाच व्हायला हवा, हा निकष पाळला जाईल याची काळजी सरकारने घ्यायलाच हवी. आणि म्हणूनच राज्यातील तब्बल 2 कोटी 24 लाख लाभार्थ्यांचे आर्थिक निकषांची या ठिकाणी फेरपडताळणी सरकारने तातडीने केली पाहिजे. राज्याच्या तिजोरीतील निधींचं योग्य विनियोग आहे जो तो व्हायला हवा, म्हणून हे गरजेचं आहे. अन्यथा राज्याचा आधीच डबघाईला आलेला कारभार जो आहे तो आणखीन मोडकळीस येईल. पूर्वी काही झाले तरी आपल्याकडून सरकारची मंडळी कुठल्याही गोष्टीमुळे दुखावली जाऊ नये, कारण मुलींच्या आयुष्याचा प्रश्न आहे असं होत असे. विधानसभा निवडणुका तोंडावर असल्याने सरकारची मानसिकता देखील कोणत्याही लहान व मोठ्या कारणाने महिलांना दुखवणे हा त्यांचा हेतू नव्हता आणि याचमुळे लाडकी बहीण योजनेमुळे महिला ज्या आहेत त्या खुश झाल्या. खुश झाल्याचा परिणाम झालेला आहे की सरकार महायुतीचं आलेलं आहे, महायुतीचे मुख्यमंत्री होत आहेत राज्यामध्ये. आता लाडकी बहीण योजनेच्या या ठिकाणी पैशामध्ये देखील सरकारने वाढ केली निवडणुकांच्या तोंडांवर. त्याचबरोबर विरोधी पक्षामध्ये असणाऱ्या नेत्यांनीही लाडकी बहीण योजनेप्रमाणेच 3000 रुपये देणारी महालक्ष्मी योजना सुरू केली. त्यामुळे त्यांचे हात देखील आता दगडाखाली असल्याने त्यांना आता या योजनेमुळे राज्यावर येणाऱ्या आर्थिक संकट आहे त्यावर बोलण्याचा कुठलाही नैतिक अधिकार उरलेला नाही. त्यात भर म्हणजे सरकारने 2100 रुपये देण्याबरोबरच जे अर्ज प्रलंबित होते त्यांना मान्यता देऊन लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांची संख्या वाढवलेली आहे. या ठिकाणी पहा, आता अर्ज जरी मंजूर झाला असेल, पैसे या अगोदर आले असेल तरी पण तुम्हाला इथून पुढे पैसे मिळणार नाही. ज्यावेळेस नवीन सरकार स्थापन होईल त्यावेळेस लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची आर्थिक निकषांची पुन्हा एकदा फेरपडताळणी होणार हे निश्चित आहे. कारण सरकारच्या तिजोरीत एवढी रक्कम जी आहे ती शिल्लक नाही जी लाडक्या बहिणींना 5 वर्ष पैसे पुरवेल. त्यामुळे पुन्हा एकदा आर्थिक निकषांची फेरपडताळणी 100% होऊ शकते. त्यामुळे आता सर्वच महिला पात्र असणार नाहीत. ज्या या योजनेमध्ये बसत असतील, 2.5 लाखाच्या आतील उत्पन्न असेल, ज्या खरंच गरजूवंत महिला असतील त्यांनाच हे पैसे मिळणार आहे. तुमचं क्लिअर झाले असेल तुम्हाला पैसे मिळणार आहेत की नाही. तुमच्याकडे जर 2.5 लाखाच्या वरचं उत्पन्न असेल तर इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तुम्हाला मंजूर असूनही पैसे मिळणार नाहीत, हा मुद्दा लक्षात घ्या. आणि आता डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भात डिसेंबरचा हप्ता हा नवीन सरकार स्थापन झाल्याच्यानंतर तुम्हाला मिळणार आहे. त्या अगोदर या हप्त्यासंदर्भात कुठलाही महत्त्वपूर्ण निर्णय असो तो पाहायचा असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.